साधारण पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर बीडीडी चाळीतील रहिवाशांना त्यांच्या नव्या घरांच्या चाव्या मिळण्यास सुरुवात झाली आहे. वरळी बीडीडी चाळ परिसरातील सुमेर केंद्र येथे चावी वाटपाचे काम सुरू असून सोमवारी सर्वप्रथम बजरंग काळे आणि देवानंदिका यांनी आपल्या घराचे दरवाजे उघडले. मुसळधार पावसामुळे दोन दिवस चावी वाटपाचा वेग कमी झाला होता. मात्र बुधवारी दुपारी तीन पर्यंत अठ्ठावीस जणांना ताबापत्र देण्यात आलं. त्यापैकी पाच जणांनी आपल्या नव्या घराच्या चाव्या घेतल्या. काहींनी गणपती बसवायचा आहे तर काहींना गावी जायचे आहे, म्हणून लवकरात लवकर चावी मिळावी अशी सर्वांची धडपड सुरू आहे. ज्या क्रमाने चाळी तोडण्यात आल्या त्याच क्रमाने रहिवाशांना चावी देण्यात येत आहे. काहींनी चावी मिळताच गणेश पूजन केले तर काहींनी नारळ ठेवून शुभारंभ केला. सुरक्षा रक्षक बजरंग काळे सांगतात, जुन्या घरात केवळ एक पंखा आणि एक ट्यूबलाईट होती, पण आता नव्या घरात अनेक पंखे, एक्झॉस्ट फॅन आणि ट्यूबलाईट बसवावे लागतील. यासाठी वीस ते पंचवीस हजारांचा खर्च येणार आहे. तरीही मुलाला स्वतंत्र अभ्यासाची खोली मिळणार, समुद्राचं दृश्य दिसणार आणि पुरेसे पाणी उपलब्ध होणार याचं समाधान आहे. बीडीडी चाळ पुनर्विकासातील नव्या टप्प्याला सुरुवात झाली असून रहिवाशांच्या स्वप्नातील घराचा प्रवास आता प्रत्यक्षात उतरू लागलाय. The police news bureau, Mumbai.